दोन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड घडली आणि याच घडामोडीने या ठिकाणी महाराष्ट्रातील दोन पक्ष दोन तुकडे झाले. यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना तर दुसरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना मिळाली, तर दुसरीकडे धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्हही शिंदे गटाला मिळालेलं असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये राज ठाकरे, अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, शिंदे गट, अजित पवार गट इतके सारे लढायला उतरलेले असताना ठाकरे मात्र या ठिकाणी शिवसेनेचा दरारा आणि ठाकरेंचा बाणा हा पुढे जाताना दिसत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला मात्र मराठवाड्यामध्ये तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे अस्तित्वाची लढाई लढावी लागत आहे, तर दुसरीकडे संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे परिणाम होताना दिसत आहे. फोडाफोडीचं राजकारण आणि निष्ठावंतांना डावलणे, केवळ सत्तेसाठी तडजोडी करणे, भारतीय जनता पक्षाचा डाव आता उघडा पडल्याने लोकांनी त्यांच्या सभेकडे पाठ फिरवायला सुरुवात केलेली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या मेळाव्याला आणि सभेला प्रचंड प्रमाणात गर्दी होतानाचा दिसत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत आणि या प्रचार सभेला आपण बघताय की या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी, प्रत्येक सभेला खचाखच भरलेल्या खुर्च्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला धक्का देणारी बातमी, समोर केंद्रीय मंत्री, गृहमंत्री, भाजपचे सर्वेसर्वा अमित शहा भाषण करतायत, रिकाम्या खुर्च्यांचा बंच या ठिकाणी आहे, तर या ठिकाणी तुटका मंडप आणि या ठिकाणी सभेला काही मोजक्याच लोकांची हजेरी, पटांगण तर भरपूर मोठं, मात्र या ठिकाणी मैदानावर बघतोय आपण मंडप छोटा. ही बातमी आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते. कोल्हापूर या ठिकाणी झालेली प्रचार सभा संपूर्णतः फेल झाल्याची पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेचा विषय ठरलेले आहे. एकीकडे केंद्रातील सत्ता, राज्यातील सत्ता आणि सर्वे सर्व असताना या ठिकाणी सभेकडे लोकांची पाठ फिरताना हीच भाजपची आता होणारी हार आहे की काय, अशीच चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगू लागलेली आहे. मित्रांनो, या सभेचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ बघून कोणी सांगेल की सभा ही फेल झालेली आहे. आपल्याला काय वाटतं याबाबतच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.